नमस्कार, मी रंजना पाटील Thane daily न्यूजमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करते. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब जरूर करा, सर्वात पहिले आपल्या मोबाईलवर. चला तर पाहूया Thane daily news, हमेशा एक पाऊल पुढे. उल्हासनगरमध्ये गांधी जयंती निमित्त सुभाष टेकडी माजी नगरसेविका सौ कविता सुधीर बागुल यांच्यातर्फे खादी महाउत्सव विकास कार्यशाळा कार्यक्रम आयोजित. प्रमुख विशेष अतिथी माननीय श्री सुनील वारे, सन्मायिक अध्यक्ष माननीय श्री रवींद्र साठे, समायक माननीय श्री राहुल हनुमंते, सौ कविता सुधीर बागुल. या कार्यक्रमाला हजारो महिलांची प्रचंड उपस्थिती. त्या कार्यक्रमामध्ये महिलांना घरात बसून उद्योग, पार्लर कोर्स, शिलाई कोर्स, ज्वेलरी कोर्स असे बरेच कोर्स बद्दल माहिती देण्यात आली. आमची लाडली माजी नगरसेविका कविता ताई बागुल यांची अतिशय उत्तम कामगिरी. या कार्यक्रम यशस्वी झाला. चला तर पाहूया Thane daily news, हमेशा एक पाऊल पुढे.
वर्षा अवचट, निशा ढोकणे मॅडम, नम्र विनंती करते की प्रमाणपत्र वाटप करावे. सीमा मोरे मॅडम मंचावर. आम्रपाली इंगळे, उल्हासनगरवासी उल्हासाने स्वागत करावे.
महासंचालक बार्टी पुणे. आपण आता आजच्या कार्यक्रमाची मंगलमय सुरुवात या ठिकाणी असलेल्या प्रतिमा पूजनाने आणि दीप प्रज्वलनाने करावी अशी मी विनंती करते. आजच्या कार्यक्रमाचे पंखांना उड्डाणाचं सामर्थ्य देणाऱ्या हे महामानवा, तुझे विचार आमचे आचार होत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन संपन्न झालेलं आहे. जन्म की भावना के साथ लगन और दृढ निश्चय ज्योती सावित्रीबाई फुले यांनी लग्न केलं. सावित्रीबाई त्यांच्या सहचरणी झाल्या. करताना माननीय फुलेंचे ज्योतिबाच्या लागे मी चरणी, त्याची गोड ज्योतिबाचे बोल मनात परसा, ज्योतिबाचे बोल मनात परसा, जीवाचा आरसा पाहते मी.
क्रांतीसूर्य गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, इतके तेव्हा स्त्री शिक्षण म्हणजे अवघ्या कुटुंबाचं शिक्षण हे त्यांनी जाणलं आणि स्त्रियांना शिक्षण देण्यास भाग पाडलं. आणि या ठिकाणी दीपज्योती आणि मान्यवरांच्या प्रतिमेचं पूजन संपन्न झालेलं आहे. मंडळाचे आणि खादी ग्रामोद्योगाचे मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. हर घर खादी घर घर खादी या अनुषंगानं उद्योजकता विकास कार्यशाळा आणि उद्योजकांच्या यशोगाथा कार्यक्रम दीप प्रज्वलन या ठिकाणी संपन्न झालंय. दीपज्योतींना वंदन करून आजच्या कार्यक्रमात आपण मांगल्याचे जे जे मंगल आणि जे जे सुंदरतम आहे, शुभंकर आहे ते पूर्णत्वास जाण्याची आपण ग्राम उद्योगांची कमी भांडवलामध्ये अधिक अधिक बेरोजगारी वाढते, लोकांना काम देण्याच्या पंतप्रधान रोजगार निर्मिती कार्यक्रम तसेच राज्य सरकारचा या ठिकाणी मुख्यमंत्री रोजगार सामान्यांना रोजगार उपलब्ध करून दिला जातो.
आता ते सीट तारीख सीट ते हे नाही कन्फर्म केलं त्यामुळे काय करा माहिती आहे का, लवकर या आणि जिथे पटकन तुम्हाला खाली लोअर.
हजारो बेरोजगारांना मागील सोळा वर्षात मंडळाने अर्थसहाय्य केलंय आणि गेली बासष्ट वर्ष मंडळ अविरतपणे काम करत आणि आता त्यांच्यासाठीचा कार्यक्रम संपन्न करण्याची विनंती माजी नगरसेविका तथा गटनेत्या उल्हासनगर महानगरपालिका यांना तो मान जातो आहे आदरणीय कविता बागुल यांना की आपण ह्या ज्या आपल्या परिसरातल्या महिला आहेत त्यांची नावं जाहीर करावी आणि प्रमाणपत्र वाटपाचं मान्यवरांच्या.
पण महात्मा गांधी तसेच लाल बहादूर शास्त्री यांचा जन्मदिवस, यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधून आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर आज प्रमाणपत्र वाटप करावे त्यासाठी मी सर्वप्रथम सर्वप्रथम मी कोमल कांबळे मॅडम यांना मंचावर उपस्थित राहण्याचे आश्वासन करते. कोमल का कोळंबे आहेत का उपस्थित? कोमल कोळंबे मॅडम यांना मी लवकरात लवकर मंचावर येण्यास विनंती करते.
यांचे हार्दिक मनापासून आभार मानते. आणि प्रत्येक स्त्रीच्या मागे जो पुरुषांचा हात असतो तो आहे बाबुल साहेबांचा हात. त्यासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवाव्या आणि सगळ्यात कडक टाळ्या वाजवाव्या. चला, निरोप घेते, बाय.
प्रयत्नाने हा जो संपूर्ण हॉल इथे भरलेला आहे आणि त्यांच्या एका हाकेने एवढ्या सर्व महिला इथे उपस्थित झालेल्या आहेत, त्या महिलांचे आणि मान्यवरांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. आणि बार्टीच्या सरांना मी विनंती करेल की आमच्या संस्थेला राज्यघटनेच्या जर काही प्रती आपण सन्मान म्हणून जर दिल्यात तर आम्हाला खूप खूप आनंद होईल. धन्यवाद.
मी पहिली माजी नगरसेविका बघते की त्यांची एवढी छान उत्तम कामगिरी आणि त्यांच्या या उत्तम कामगिरीबद्दल आज हा कार्यक्रम एक नंबर यशस्वी झाला. त्यांच्या संदर्भात तुम्ही थोडस मन व्यक्त करा आणि महिलांना एक संदेश द्या.
आज इथे बार्टी आणि महाराष्ट्र राज्य खादी व ग्रामोद्योग मंडळ यांच्या वतीने उल्हासनगरमध्ये ज्या यशस्वी महिला उद्योजक आहेत त्यांचं मनोगत व्यक्त करण्याचा कार्यक्रम आणि ज्या यशस्वी महिला ज्यांनी उद्योग उभे केलेले आहेत अशांना प्रोत्साहन देण्यासाठी इथे हा कार्यक्रम योजला होता. आणि या उल्हासनगर मधल्या माजी नगरसेविका गटनेत्या बागुलताई यांच्या पुढाकाराने, यांच्या मदतीने, यांच्या सह सहयोगाने आज इथे कार्यक्रम अतिशय मोठ्या संख्येत संपन्न झाला. त्याबद्दल मी ताईंचे मनापासून आभार मानतो. आणि कार्यक्रमाचा मुख्य उद्देश हा अधिकाधिक लोकांनी, अधिकाधिक महिलांनी स्वतःच्या पायावर उभं राहावं, स्वावलंबी बनावं. विशेषतः अनुसूचित जातींमधील जे आपले सर्व घटक आहेत, महिला आहेत, पुरुष आहेत, या सर्वांना स्वतःच्या पायावर उभं करावं यासाठी बार्टी संस्था काम करते आणि खादी मंडळाच्या माध्यमातून अशाच नव्या उद्योजकांना तयार करून भारत आत्मनिर्भर जाण्याकडे कसं आपल्याला प्रयत्न करता येईल त्याचा एक छोटा भाग, छोटा नमुना आज उल्हासनगरमध्ये बघायला मिळाला. त्यामुळे मनापासून आनंद झाला. मी ताईंचे मनापासून आभार मानतो आणि सुनील वारे या बार्टीचे जे महासंचालक आहेत त्यांचेही मनापासून आभार मानतो, कारण त्यांच्या मार्गदर्शनामुळेच खादी मंडळ आज अनेक ठिकाणी असे छोटे प्रशिक्षणाचे कार्यक्रम करते. आज इथे आमचे बिपिन जगताप सुद्धा उपस्थित आहेत आणि अनिल कारंडे जे बार्टीचे आणखीन एक अधिकारी आहेत ते इथे उपस्थित आहेत. या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि विशेषतः या उल्हासनगर शहरात <coughs> आजच्या सुट्टीच्या दिवशी सुद्धा अनेक महिला इथे उपस्थित झाल्या, सकाळपासून आल्या होत्या. अतिशय चांगल्या उत्साहात हा सगळा कार्यक्रम पार पडला. त्याबद्दल मनापासून धन्यवाद आणि सर्वांना शुभेच्छा.
आपण उल्हासनगर शहरामध्ये खादी ग्राम उद्योगचे कार्यक्रम राबवलेले आहेत आणि खूप संख्येने महिला आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आपण स्टॉल लावलेला आहे, जसे ज्वेलरी मेकिंग, केक मेकिंग, मसाले मेकिंग आणि टेलरिंगचे आपण जे क्लासेस घेतलेले आहेत ते सक्सेस करून दाखवलेले आहेत. खूप मोठ्या प्रमाणामध्ये महिला आलेल्या आहेत आणि आज सुट्टीचे दिवस असून सुद्धा महिलांनी त्यांची उपस्थिती दाखवलेली आहे. म्हणून सर्व महिलांचे मी धन्यवाद करते.